वाघोली गावातील व्हिडिओ आहे हा. मोठी कामकी जवळ आहे. सोलापूरचे काही पारधी त्या गावात चोरी करण्यासाठी गेले. त्यावेळेला गावातील लोकांनी एकत्र येऊन त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. त्यातील एक बाई पकडली व पूर्ण बघा.
व्हिडिओ
उसात लपलेले होते 6-7 लोक, त्यांना गावकरी धुंडण्यासाठी गेलेले आहेत.
नाही,
मी एकटी.
तू खोटं बोलून माझं ऐकून घे. तुला आम्ही काय मारलो का? तुम्ही हात लावला तुला बाई. एक मिनिट, मी काय म्हणतो, तुझ्या भाषेत त्याला काय सांग माहिती का? तुला मारू येत नाही कोणाला. इथं साहेब आहे ती, इथल्या गावची माणसं आहे ती, समतेने हमी घेतली. आणि पोरांना सांगतो, जर कोणी हात उचलला मग काय खरं सांगतो तुम्हाला बघा.
तुम्हाला मार बसेल.
हा, ते दादा का? तुम्ही व्यवस्थित सांगा. आता तुम्ही तर ताब्यात आहे ना?
नाही.
काय का बरं, तुम्ही आता घाबरा म्हणजे ती घाबरा. माझा आहे का आज नाही उद्या साहेब कळतील. माझं पण ऐक, आज आता जर आलं काय होतं, आम्हाला समाधान होतं. आता तुमची माणसं यात कोणी बोलणार पोरांनो? पोरं आता इथं सहा गाड्या कोण म्हणलं? वटवणमध्ये सहा गाड्या कोण म्हणलं?
आम्ही बघितलं होतं.
हा, सहा गाड्या ना?
हा, सहा गाड्या.
साहेब आहे.
माझ्या संग होत्या सहा गाड्या.
हा, तुम्ही तीन दोन गाड्या तिकडे निघून गेल्या, एक गाडी माघारी आली आणि दोन गाड्या कॅनल वरून निघून गेल्या. एक गाडी कुणी
किरण बघितलं, किरण वाघमारे संग बोलली बाई.
माझा भाऊ आहे.
बोलू आपण.
अक्कलकोटमध्ये आहे.
गाडी कुठे?
आता तिथं टाकून गेले पण लाड्यानं.
पवारची गाडी आहे ना? लाड्या कोणी दिली गाडी?
ते भावाने दिली.
आपल्याला फक्त लाड्या पाहिजे, लाड्या कुठे तुला बोलू.
लाड्याला बोलवून घेतली, तू इथून जाणार. मी साहेबाचं ऐकणार नाही, तुला सोडणार नाही.
आम्ही सोडत नाही त्याला बोलवून घेतलं. आम्ही दररोज रात्रभर जागायला नाही त्या म्हणा.
पोलीस स्टेशनला घेऊन चला.
पोलीस स्टेशनला लाड्या
स्टेशनला उद्या येऊन तुझ्याजवळ फिरतोय साहेब. त्याला काय फरार नाही साहेब.
लाड्या आल्याशिवाय पोलीस स्टेशनला जायचं नाही.
बोलू नका समजे हो.
अहो साहेब, उद्या सकाळी तुमच्या जवळ.